हे आरपीआय एक गटाचे निकाळजे संस्थापक अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि ही त्यांची दलित फौज, मागासवर्गीय फौज, या फौजेचं ओमराजे निंबाळकरच्या सभेला येण्याचं काय कारण आहे, नेमकं कशा पद्धतीनं आणि नेमकं काय अपेक्षित आहे? ओमराजे निंबाळकर यांना निवडून देण्यासाठी तुम्ही पाठिंबा दिलाय का जिल्ह्याच्या विकासासाठी दिलाय का देशाच्या का महाराष्ट्राच्या, नेमकं काय?
देशाच्या विकासासाठी पाठिंबा आहे, महाराष्ट्राच्या विकासासाठी पाठिंबा आहे आणि पूर्ण दादाचं जे नेतृत्व आहे पहिल्यापासून हे म्हणजे सर्वसामान्यांना धरून आहे, असं म्हणजे हे नाही, त्याच्यामुळं दादाला शंभर टक्के पाठिंबा आहे आमचा सगळा.
बर बर बर. आपकी बार चारसो पार नरेंद्र मोदीचं मत आहे, नेमकं तुमचं काय मत आहे?
ते ते त्यांचं मत आहे, ते वैयक्तिक त्यांचं मत आहे, पण चारशे पार नाही.
बर बर
ह्या वेळेस मतदान जनतेने हातात घेतलेलं आहे.
बर.
हा,
आज भारत देशाची संसद संविधान बदलणार आहेत अशा पद्धतीची वल्गना नरेंद्र मोदीचे कार्यकर्ते करतात, नेमकं तुमचा विरोध कसा राहणार?
विरोध तर आहे ना साहेब आमचा त्यांना.
बर
संविधान सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं संविधान आहे आपल्याला.
बर बर. तुम्ही पाठिंबा कशाबद्दल दिला?
संविधानिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचा पाठिंबा आहे आमचा आहे.
बर बर.
हो,
किती, कोणतं गाव आहे तुमचं?
प्रॉपर इथले मी राजरत्न दीपक शिंगाडे, जिल्हाध्यक्ष आरपीआय आहे.
बर बर. राज, तुमचं नाव काय म्हणलं? नाव काय म्हणलं?
शिंगाडे शिंगाडे राजरत्न दीपक शिंगाडे
नाव नाव हे राजरत्न दीपक शिंगाडे, जिल्हाध्यक्ष धाराशिव उस्मानाबाद, आरपीआय हे गटाचे आहेत हे.
आरपीआय.
आणि यांच्यामध्ये संविधान ही आमचा जीव आहे, आम्ही कसल्याही हालतीमध्ये संविधान बदलू देणार नाही. आम्ही ओमराजे निंबाळकरला विकासासाठी, देश अखंड ठेवण्यासाठी आणि महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त सीट निवडून आणण्यासाठी हा पाठिंबा दिलाय. आमचं संविधान हा आमच्या काळजाचा भाग आहे, यासाठीच आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय. अशा पद्धतीने मी Prabhakar Londhe, YouTube channel Saptahik Khadtar Pravas या चॅनलला सबस्क्राईब करा. काय मत आहे तरुणाचं?
मी एक बार्शी तालुक्यातला मुलगा आहे. मी तरी एकच एकच निश्चित सांगू शकतो, आले तर फक्त ओम दादा, ती बी अडीच लाख लीड येत असते.
बर बर.
एकच वादा कोण म्हणता येत नाही.
मी एक मुस्लिम समाजाचा आहे आणि या अ, लोकसभेला ओमराजे निंबाळकर यांना उस्मानाबाद जिल्ह्यातून मुस्लिम, दलित, हिंद, मराठा आणि प्रत्येक समाजातील लोक प्रत्येक तालुक्यातून लीड देऊन तीन लाख मतांनी निवडून देणार आणि भारताचा संविधान वाचवण्यासाठी ही इलेक्शन आहे आणि यामध्ये तीन लाख मतांनी निवडून येणार आणि ढोकी गावातून आमच्या तीन हजार ते चार हजार मताचं मताधिक्य ओमदादा यांना देणार.
मुस्लिम समाजाचा मुस्लिम सुद्धा पूर्ण पाठिंबा आहे. ढोकी गावातूनच नाही तर धाराशिव जिल्हा, औसा तालुका, बार्शी तालुका, परांडा तालुका, कळंब तालुका, वाशी तालुका, उमरगा तालुका, तुळजापूर तालुका आणि स्वतः धाराशिव तालुका यांचा फुल सपोर्ट, फुल सपोर्ट ओमराजे निंबाळकर. तीन लाख मताने ओमराजे निंबाळकर निवडून येणार अशा पद्धतीचं मतदारसंघाचं मतदार मत आहे. या मतदार मतदाराचं तीन लाखानं ओमराजे निंबाळकर निवडून येणार असं मत आहे. मी प्रभाकर लोंढे, युट्यूब चॅनल संपादक, Saptahik.Khadtar Prawas Dharashiv या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर.
सर्व मतदार आणि बंधू भगिनी.